हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
तुकोबाराय बोलतात संतती अशी जन्माला आली पाहिजे महाराज. हा, कशी जन्माला आली पाहिजे? अरे काय आमच्या राजांचं वैभव. शिवाजी शिवाजी हर कोई कहे, जिजाऊ ना कहे कोई. शिवाजी शिवाजी हर कोई कहे, जिजाऊ ना कहे कोई. एक बार जिजाऊ कहे तो हजारो शिवाजी तयार होले. हे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंची ताकद होती. मुलगा जन्माला यावा तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसारखा. आज या धर्ममंडपात तुम्ही आम्ही जे सुरक्षित आणि संरक्षित जर कुणामुळे बसत असाल, मंदिरावरचा कळस, अंगणातली तुळस आणि माझ्या माता माऊलींच्या कपाळावरचं कुंकू त्याच कुणामुळे सुरक्षित असेल तर हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांमुळे सुरक्षित आहे महाराज. मुलगा असावा तर तो म्हणजे असा. काय परिस्थिती होती महाराज? घराच्या बाहेर पडलेली स्त्री घरामध्ये शाश्वत येईल का नाही? शाश्वती नव्हती. घराच्या बाहेर पडलेली पत्नी घरामध्ये शाश्वत येईल का नाही? शाश्वती नव्हती महाराज. पहा बाराव्या शतकातला महाराष्ट्र, दह्या दुधामध्ये संपन्न होणार आमचा बाराव्या शतकातला महाराष्ट्र होता. प्रत्येकाच्या घरामध्ये दूध उतू जावा तसं प्रत्येकाच्या घरामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष चारही पुरुषार्थ आनंदामध्ये साधली जात होती. असा आमचा बाराव्या शतकातला महाराष्ट्र होता महाराज. सगळं काही आनंदामध्ये चाललं होतं. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचा अवतार झाला. माझी मराठाची बोल कौतुके परी अमृता ही पैजा जिंके, ऐसी अक्षर रसिके मिळवीन, असा आमचा बाराव्या शतकातला महाराष्ट्र. घात झाला. विंध्याच्या पाठीमागून धुळीचे लोट उठले. तीन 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 करत अल्लाउद्दीन खिलजीची स्वारी या महाराष्ट्रावरती आली. आठ हजार इस्लामी कंटकांनी हा महाराष्ट्र बेचिराख करून टाकला. झुकला राजाराम देवराय, झुकला देवगिरी. सहा जानेवारी बाराशे चौऱ्याण्णव या महाराष्ट्राच्या भूमीचा पहिला अपमान झाला. महाराष्ट्र वाट पाहत होता कोणीतरी प्रतिभावान पुरुषाने यावा, स्वत्व स्वाभिमान जिवंत ठेवावा. बाराव्या शतकापासून ते पंधराव्या शतकापर्यंत या महाराष्ट्राला एकही वाली भेटला नाही की जो या महाराष्ट्राला सावरू शकेल, या महाराष्ट्राला आवरू शकेल. लागलं ते पंधरावं शतक. गोदावरी तीरावरती शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा अवतार झाला. रसातळाला गेलेला महाराष्ट्र पुन्हा एकदा नाथ महाराजांनी सावरण्याचा प्रयत्न केला. आई जगदंबेच्या चरणावरती प्रार्थना केली, आई दार उघड, दार उघड बाई, आता दार उघड. पंधरावं शतक संपलं.
महाराज लागलं ते सोळावं शतक. दोन मातब्बर घराणी एकत्रित आली, एक जाधवांचं घराणं आणि दुसरं भोसल्यांचं घराणं. ज्यावेळेस समाजामध्ये दोन गारगोटी एकमेकावरती घासल्या जातात त्यावेळेस समाजामध्ये अग्नी प्रज्वलित होतो. बेचिराग झालेला महाराष्ट्र राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी पाहिला. आई जगदंबेच्या चरणावरती प्रार्थना केली, आई माझ्या जर पोटी सुपुत्र जन्माला घालायचा असेल तर असा सुपुत्र जन्माला घाल जो या महाराष्ट्राला वारी निर्माण झाला पाहिजे. तो दिवस उजळला, सुवर्णाक्षराने लिहावा इतका ओजस्वी तेजस्वी दिवस अखंड हिंदुस्थानच्या दिवसाची वाट पाहत होता. तो दिवस उजळला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा अवतार झाला.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारी धारेवर, धारेवर रयते जातीवार झेलले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसऱ्या राजावर, राजावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
तो दिवस उजळला, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवतार झाला. काय आमच्या राजांनी महाराज उपकार त्यांचे. स्वराज्याची निर्मिती करत असताना छत्रपतींनी विचार केला नाही जाती आणि पातीचा. मावळ्यांच्या तलवारी समोर नंगानाच चालत नव्हता साडेसातीचा. लढायला जाताना मावळा विचार करत नव्हता दिवस आणि रातीचा, कारण मावळ्यांना अभिमान होता या महाराष्ट्राच्या मातीचा. म्हणून महाराज ही स्वराज्य निर्मिती झाली. कितव्या वर्षी? सोळाव्या वर्षी. सोळाव्या वर्षी छत्रपतींनी महाराज हे स्वराज्याचं स्वप्न आखलं, म्हणून हे स्वराज्य निर्मिती झाली. त्यांचे उपकार आहेत महाराज. म्हणून या धर्मंडपात पुत्र व्हावा तो तो छत्रपती शिवाजी महाराजांसारखाचा. तुकोबाराय बोलतात, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे. वैराग्याचं पद आपल्या जीवनामध्ये प्राप्त करायचं असेल तर ही सगळी तत्व आपल्या जीवनामध्ये आपण अवलंबली पाहिजेत. म्हणून तुकोबाराय बोलतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेचकरी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. झालेली सेवा ज्ञानोबाराय तुकोबाराय आदिकून सकल संतांच्या चरणी समर्पित. यथामती अवकाश अभंगाचं निरूपण करण्याचा प्रयत्न केला. वेळ भरपूर झालेला आहे महाराज, पण काय करणार, ही सगळी मंडळी आपल्या गावामध्ये येणं हे महत्भाग्याची गोष्ट आहे. म्हणून थोडा दहा पाच मिनिटं इकडे तिकडे झाला असेल महाराज. या सगळ्यांनाच द्यावेत तेवढे मनापासून धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या वाजवा भरत महाराजांसाठी. एकदा जोरदार टाळ्या हरिभक्तीपरायण कीर्तन केसरी गणेश महाराज बारंगे यांच्यासाठी. हरिभक्तीपरायण समाधान महाराज निचळ आहेत, शिवाजी महाराज सितारे आहेत, सर्वच दत्ता महाराज आहेत, बानगुडे महाराज आहेत, उत्कृष्ट आमचे कृष्णा महाराज आणि ज्यांचा आपल्याला सुश्राव्य असं या ठिकाणी भजन ऐकायचं आहे तेही खूप लांबून आलेले आहेत पुण्यावरनं. दोन्ही हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायनाचार्य आणि वादनाचार्य मुसांडे गुरुजी या दोघांचा अशी सुंदर या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम होणार आहे. त्याही आपल्याला कार्यक्रमाचा श्रवणाचा आस्वाद घ्यायचा आहे महाराज. त्याचमुळे या ठिकाणी सेवेला पूर्णविराम देईल. ज्यांनी या ठिकाणी उत्कृष्ट आयोजन केलं ते परमादरणीय हरिभक्तीपरायण आमचे रामभाऊ महाराज जगदाळे यांना एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. कारण भरत महाराज एवढी सगळी मैफिल जुळून आणणं सोपी गोष्ट नाही. हा गट्टान हातोडीन पकवाजन सिंथसायझरन माईकन सिस्टीमन डिजिटलन, जेवायला कोणी राहिले का?
नाही का
एक म्हणते अगोदर जेवायचं, एक नंतर, हे सगळं जुळून आणणं फार अवघड गोष्ट असते महाराज. म्हणून हा त्यांच्यासाठी एक शेर मारायचा आहे, ते आमचे पाहुणे आहेत.
सिस्टीम करतो. हा
हा ते पुन्हा मला तालुक्यात कुठंच वाजवायला यायचे नाहीत. हा महाराज, आकाश में तारे बहुत है लेकिन चांद जैसे नहीं, आकाश में तारे बहुत है लेकिन चांद जैसे नहीं, अभी तक बहुत सिस्टम देखी मगर आपके जैसे नहीं. जोरदार टाळ्या वाजवा अमोल महाराजांसाठी. त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिलेले कोरे वेडी वाकोडी करा क्षमा अपराध, नाही विचारिला आधी ज्ञानेश्वरा राखा पाया पै.
हा नाही उच्चारिला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु जोग महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान राज की जय.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.